हॅलो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा आपण बघतोय क्लास 9th polynomial chapter आणि ज्याच्यात आपली प्रॅक्टिस सेट चालू आहे सिक्वेन्सनुसार 3.4. आणि जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी लगातार 3.1, 3.2, 3.3 बघा. आणि आजची ही प्रॅक्टिस सेट अतिशय सोपी आहे, फक्त आणि फक्त 4 प्रश्न आहे आणि ते चारही प्रश्न फक्त व्हॅल्यू पुट करणं आहे आपल्याला. पी ऑफ वाय ची किंमत किंवा पी ऑफ एक्स ची किंमत तुम्हाला प्रश्नामध्ये पुट करायचं आणि आन्सर काढायचं आहे. फक्त 10 ते 15 मिनिटात ही प्रॅक्टिस सेट संपेल आणि तुमचं नॉलेज तुम्ही इम्प्रूव्ह करून तुमची प्रॅक्टिस सेट अतिशय इझी करू शकता. हॅलो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघूया क्लास 9चं चॅप्टर नंबर 3 पॉलिनॉमियल, ज्याची प्रॅक्टिस सेट आपण बघतोय बाळांनो 3.4. कन्सिस्टंट लेक्चर चालू आहे आणि अतिशय सोप्या आणि सरळ भाषेत सगळ्या गोष्टी, एक आणि एक क्वेश्चन, एक आणि एक कन्सेप्ट तुम्हाला इथं मी ऑन बोर्ड सॉल्व्ह करून देते. फक्त तुम्हाला गरज आहे फक्त आणि फक्त प्रॅक्टिसची. तर बघूया मित्रांनो प्रॅक्टिस नंबर 3.4 लेक्चर नंबर 4. ही जी प्रॅक्टिस सेट आहे अतिशय सोपी प्रॅक्टिस सेट आहे, फक्त आणि फक्त 4 क्वेश्चन आहे आणि तिथं फक्त पी ऑफ एक्सच्या जागी व्हॅल्यू पुट करायची, बाकी काहीच करायचं नाही. LHS is equal to RHS, कोणतीही एखादी व्हॅल्यू असेल आणि ती व्हॅल्यू मात्र तिथं पुट करायची. ओके, तर बघूया, स्टार्ट करा. तर लेक्चर स्टार्ट, क्वेश्चन नंबर फर्स्ट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न तुमच्या डोळ्यासमोर दिसतोय, दिसतोय का नाही दिसत आहे सांगा मला. येस ऑर नो, दोनच गोष्टीत रिप्लाय द्या. दिसतोय, ठीक आहे. अतिशय चांगली पीपीटी बनवलेली, वेगवेगळ्या कलरमध्ये दररोज पीपीटी चालू आहे का नाही चालू आहे? हा अच्छा, बघा एक्स ची किंमत किती आहे? 0. Find the value of polynomial. काय पॉलिनॉमियल? एक्सचा स्क्वेअर मायनस 5x plus 5 असं जर दिलं आणि for x is equal to 0, म्हणजे इथं करायचं put x is equal to 0 in polynomial. Polynomial कशात पुट करणार? पॉलिनॉमियल मध्ये पुट करा. मग काय, जिथं जिथं एक्स दिसणार तिथं पुट करा. सांगा रे बाळांनो, x square minus 5x plus 5. सांगा राजा हो, एक्स ची किंमत किती? 0. किती राजा हो? 0. इकडे येऊन बसा सगळेजण. 0चा स्क्वेअर मायनस 5 इंटू 0 प्लस 5. 0चा स्क्वेअर किती? 0. 5 इंटू 0 0 प्लस 5. 0 मायनस 0 किती? 0. आणि 0 प्लस 5 किती? 5. झालं झालं. तर या प्रश्नाचं उत्तर किती आहे? या प्रश्नाचं उत्तर किती आहे? 5. या प्रश्नाचं उत्तर किती? हा, मग तुम्ही असं लिहू शकता P of 0 is equal to किती? किती आलं? 5. कळालं? हा झाला पहिला प्रश्न. नंतर आपण दुसरा प्रश्न बघूया. अतिशय सोपा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न बघा, हा, आता प्रश्न क्रमांक किती आहे? दुसरा. काय आहे बोला? P y is equal to किती आहे? Y square minus 3 root 2 y. Find P is equal to, then find P is equal to किती आहे? पी ची किंमत किती दिली? 3 रूट 2. किती दिलेली आहे? हा, 3 root 2. P is equal to किती दिलाय? पी is equal to दिलाय 3 रूट 2. तर बाळांनो, पी ची किंमत दिलेली 3 रूट 2. किती दिली बोला? 3 रूट 2. मग पी ची किंमत जर 3 रूट 2 आहे, 3 रूट 2, तर बाळांनो गिवन काय दिलेलं आहे? गिवन दिलेलं आहे, गिवन दिलेलं आहे काय? हे इक्वेशन आहे P y is equal to y square minus 3 root 2 into y into किती बाळांनो? वाय. आणि पी ची जी किंमत आहे ती मात्र प्रश्नामध्ये बघा P 3 root 2, P 3 root 2 असं दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? पी 3 रूट 2 ची किंमत काय असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजेच काय, वाय ची किंमत किती? पी वाय म्हणजे हा कोण आहे? वाय कोण आहे हा बोला? पी वाय असं लिहितो ना आपण. याचा अर्थ काय? पी हा ब्रॅकेटमध्ये काय राहणार? 3 रूट 2. किती राहणार? 3 रूट 2. आणि इथं किती आहे? Y square minus 3 root 2 y. आता जिथं जिथं वाय तिथं काय पुट करणार सांगा पटकन. जिथं जिथं वाय आहे तिथं काय पुट करणार बोला? 3 रूट 2चा square minus 3 root 2 y. वायची किंमत किती? वायची किंमत किती? 3 रूट 2. वायची किंमत किती? कुठं दिलेलं आहे? प्रश्नात दिलेलं आहे. कुठं दिलेलं आहे? प्रश्नात दिलेलं आहे 3 रूट 2. इथपर्यंत काही अडचण नाही. आता बघा 3चा स्क्वेअर सांगा, नंतर रूट 2चा स्क्वेअर सांगा. हां, 3 त्रिक किती झाले? 9. रूट 2 इंटू रूट 2 करा. हां, 3चा स्क्वेअर किती झाला? 9. रूट 2चा स्क्वेअर किती रे? 2. रूट 2चा स्क्वेअर किती? 2. कारण रूट आणि रूट स्क्वेअर काय झालं? कट. 9. रूट 2 इंटू रूट 2 किती असतात रे? 2. 9 दोन्ही किती झाले? 18. आणि 9 दोन्ही किती झाले? 18. 18 मधून 18 गेले 0. किती आलं? पी 3 रूट 2 किती आलं? 0. झालं. आहे का उत्तर बघा? आहे का आन्सर बघा? येस ऑर नो आहे? नक्की का? व्यवस्थित बघा.
नाही आहे. प्रश्न बरोबर लिहिला का? अरे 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 अरे, हा प्रश्न बरोबर आहे. इथं माझ्याकडून लिहिताना 1 राहिला. इथं किती राहिलेलं आहे? हे बा, y square 3 root 2 y plus किती आहे? 1 प्लस 1 आहे ना. इथं प्रश्नात 1 लिहावं लागेल ना आपल्याला. काय लिहावं लागणार बोला? प्लस 1 प्लस 1 आणि प्लस 1. मग तुम्ही सांगा, 18 मधून 18 गेले 0 प्लस किती? 1. म्हणजे P of 3 root 2 is equal to किती? 1. छोटीशी मिस्टेक झाली प्रश्न लिहिताना. इथं माझ्याकडून काय नाही लिहिलं? 1 लिहिलं. कळालं? 1 लिहिल्यावर हे या प्रश्नाचं आन्सर राहणार. कळालं का? बघा परत सांगतोय का होतं बघा, P y y square 3 root 2 y plus किती आहे? 1. तुम्हाला काय करायचं, जिथं जिथं पी दिसला आणि त्याच्या बाजूला वाय, पी वायची किंमत किती आहे? 3 रूट 2. काय पुट वायची किंमत किती? 3 रूट 2. जिथं जिथं वाय दिसला तिथं काय टाकणार? 3 रूट 2. 3 रूट 2चा बोला स्क्वेअर मायनस 3 रूट 2. हां, वायची किंमत किती? 3 रूट 2 प्लस किती आहे? 1. प्लस किती आहे? 1. मग आता 3चा स्क्वेअर किती? 9. रूट 2चा स्क्वेअर किती? 2. 3 root 2 into root 2, 3 into 3 आणि root 2 into root 2 plus किती? 1. 9 दुनी 18, 3 त्रिकी झाले 9. रूट 2 इंटू रूट 2 किती असतात? 2. प्लस किती? 1. 18, 9 दुनी 18 प्लस 1, 18 मधून 18 गेले 0 प्लस 1. उत्तर आलंय P 3 root 2 is equal to किती? 1. किती आहे? कळालं नक्की? क्लिअर? हे डाऊट कोणाला? फिनिश. कितवा प्रश्न? दुसरा. आता कितवा? तिसरा. बघा तिसरा प्रश्न हाच आहे का बघा, पूर्ण बघा. M cube plus 2m square minus m plus 10. इथं देत आहे पी ए आणि पी मायनस ए, आणि इथं देता P M, P M, P M is equal to. आता एक काम करा, एम म्हणजे कोण आहे रे? ए. आणि नंतर एम म्हणजे किती रे? मायनस ए. मग इथं लिहायचं put P of M is equal to P of A, P of A. काय पुट करायचं? एम ची किंमत किती झाली? ए. एम ची किंमत किती झाली? ए. नंतर परत P of M is equal to किती झालं? P of minus A. P of किती? मायनस ए. मग एम ची किंमत किती झाली? मायनस ए, मायनस एम. आणि इथे एम ची किंमत किती? ए. काय करायचं? दोनदा इक्वेशन पुट करायचं. लक्ष द्या, दोनदा मेन इक्वेशन मध्ये एम ची किंमत ए पुट करायची. इथं पण दोनदा एम च्या जागेवर काय पुट करणार? ए.
काय पुट करणार? ए. लक्ष द्या प्रत्येक विद्यार्थ्याने. मग आता जिथं जिथं यम दिसते, P of m, m cube plus 2 m square minus m plus 10. इथं पण तोच प्रश्न लिहा. पी ऑफ यम सांगा पटापट. M cube plus 2 m square हां मायनस यम प्लस किती रे? 10. काही डाऊट इथपर्यंत कोणाला नाही. आता यम जिथं जिथं तिथं आहे तिथं काय पुट करणार आहे? जिथं जिथं यम आहे तिथं काय पुट करणार? ए. मग पी ऑफ ए, एचा क्यूब 2 एचा square minus a plus 10, a cube हां plus 2 a square minus a plus किती रे बाळांनो? 10. प्लस किती? हे कसली किंमत झाली? P of ए. याला इक्वेशन नंबर 1 द्या, याला इक्वेशन नंबर 1. आता एमची किंमत किती ठेवणार सांगा? मायनस ए. मायनस एचा काय करायचा? क्यूब प्लस 2 मायनस एचा काय करू? स्क्वेअर, नंतर मायनस ए प्लस किती रे? 10. मायनस निगेटिव्ह संख्यांचा क्यूब जर केला तर निगेटिव्ह उत्तर येतं. किती येतं? आणि निगेटिव्ह संख्याचा जो क्यूब केलेला आहे, क्यूब कोणता केलेला आहे? क्यूब. तर मग काय राहणार? मायनस एच राहणार. मायनस एचा काय राहणार बोला? क्यूब. हां, इथं मायनस एचा स्क्वेअर केला तर कोणत्याही संख्येचा स्क्वेअर जर केला निगेटिव्ह संख्या तो पॉझिटिव्ह असतो. काय असतो? म्हणजे ऑड नंबर असेल, ऑड काय? ऑड आणि इव्हन. समजा 2चा स्क्वेअर करा तर पॉझिटिव्ह राहणार, मायनस 2चा स्क्वेअर करा तरी पॉझिटिव्ह राहणार. काय? पॉझिटिव्ह राहणार. म्हणजे मायनस एचा क्यूब केला तर minus a cube, but minus एचा स्क्वेअर केला तर पॉझिटिव्ह येईल. काय भेटणार बोला? हां, पॉझिटिव्ह ए स्क्वेअर. म्हणजे इथं लिहू शकता 2 ए स्क्वेअर. काय लिहू शकतो बोला? 2 ए स्क्वेअर. आणि मायनस मायनस एक काय झाले? प्लस ए. आणि इथं किती? प्लस 10. याला इक्वेशन नंबर काय द्या? 2. इक्वेशन नंबर किती दिला बोला? 2. याला इक्वेशन नंबर दिला 2. मग दोन्ही इक्वेशनला ॲड करा. इथं काय दिलेलं आहे? ॲड इक्वेशन 1 ॲड विथ कोणासोबत रे? 2. कोणासोबत ॲड करणार आहे? 2 सोबत. हां सांगा पी ऑफ ए, बघा P of A, P of A plus P minus of A, P minus of A, दोघांची काय करतोय बेरीज. सांगा पहिलं a cube plus 2 a square minus a plus किती? 10. हेही सांगून द्या, बेरीज आहे. मायनस एचा क्यूब व्हर्टिकल ॲडिशन करतो, प्लस 2 एचा स्क्वेअर, हां प्लस ए प्लस किती? 10. हां यांची काय करायची बोला? यांची काय करायची तुम्हाला? बेरीज. यांची बेरीज केल्यावर किती येतं बघा, नेमकं किती येतं सांगा.
आता सांगा, हा ए क्यूब पॉझिटिव्ह आणि हा ए क्यूब निगेटिव्ह, काय झालं रे? Cancel out. काय झाले? कॅन्सल. हे 2a 2a किती झाले? 4 एचा स्क्वेअर. पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह काय झाले? ॲड. हे मायनस ए प्लस ए काय झाले? कट. 10 आणि 10 किती झाले? 20. झाला आन्सर. किती आन्सर राहणार बोला? P of A plus P minus of A, 4 A square plus 20. कळालं आहे का आन्सर बघा? 4 A square plus 20, right answer. काहीच करायचं नाही. जिथं जिथं यम आहे तिथं पी ऑफ ए ठेवा आणि नंतर मायनस ए ठेवा आणि दोन इक्वेशन नंबर 1 सांगा, इक्वेशन नंबर 2, दोघांची काय करायची? बेरीज. बेरीज केल्यावर सिमिलर टर्म काय झाल्या? कट. आणि ह्या यांची ॲडिशन, या अपोजिट टर्म काय झाल्या? कट. आणि यांची काय झाली? ॲडिशन. 4 A square plus 20. लिहू नका, लक्ष द्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे. आता शेवटचा प्रश्न, कितवा प्रश्न बोला? हां, शेवटचा प्रश्न अतिशय सोपा आहे, बोला. हां बघा काय नाव आहे? If P of y is equal to किती आहे? 2 वायचा cube minus 6 y square minus 5 y plus किती? 7. पुट काय सांगताय? P of 2, find P of 2. सांगा जिथं जिथं वाय तिथं काय पुट करणार बोला? 2 पुट करायचं. किती पुट करणार? हां, P of 2 is equal to 2, वायची किंमत किती? 2, 2चा क्यूब, नंतर 6, 2चा स्क्वेअर मायनस 5, 2 प्लस 7, 2, 2चा क्यूब किती रे? 8, 6, 2चा वर्ग किती? 4, 5 दोन्ही किती झाले? 10 प्लस 7, 8 दोन्ही किती झाले? 16, 3 चौक किती झाले? 24, 10 मधून 7 गेले 3, किती? 10 मधून 7 गेल्यावर किती उरतात? 3. 24 आणि 3 किती झाले? 27. 16 मधून 27 काढा, 16 मधून 27 काढा, किती राहणार? हां, 27 मधून 16 काढा, किती राहणार? 7 मधून 6 गेला 1, 2 1 गेला 11, मायनस 11. पी ऑफ 2 ची किंमत किती आली? मायनस 11 आहे का पण तिथं बघा, मायनस 11. तर इथं विद्यार्थी मित्रांनो हे आपलं लेक्चर संपलेलं आहे आणि एक्सरसाइज पण संपलेली आहे. अतिशय सोपी आणि 5 ते 10 मिनिटाची ही एक्सरसाइज अतिशय सोपी, वारंवार प्रॅक्टिस करा. आणि जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी मात्र pride group of education हे ॲप मात्र त्यांनी डाउनलोड करून घ्या. खूप सारे विद्यार्थी अजून ॲप मात्र डाउनलोड केलेलं नाही. ह्या ॲप्लिकेशनवर सगळे लेक्चर शोधायची गरज नाही, सगळे एकानंतर एक सिक्वेन्सनुसार येतील. ठीक आहे. फ्री स्टडी मटेरियलमध्ये जायचं, फ्री स्टडी मटेरियलमध्ये, आणि फ्री मटेरियलमध्ये जर गेले तिथं फोल्डर बघा क्लास 8 9 नाईन्थमध्ये, नंतर मग मॅथ, आणि मॅथमध्ये पहिला चॅप्टर रिअल नंबर वगैरे आहे, असे पहिला दुसरा चॅप्टर, बरोबर आहे. तर त्याच्यातही तुम्हाला पॉलिनॉमियल भेटेल आणि त्या पॉलिनॉमियलच्या काय राहणार सगळे क्वेश्चन आणि सगळे प्रॅक्टिस सेट सिक्वेन्सनुसार राहणार. वारंवार बघायचं आणि लिहायचं. ठीक आहे. एकदा निकाळाला परत बघा, दुसऱ्यांदा निकाळाला परत बघा, वारंवार बघा आणि व्यवस्थित अभ्यास करा. त्याच्यानंतर जे विद्यार्थी परत आता शेवटी नवीन असतील त्यांनी मात्र PrideRIDERsir ह्या यूट्यूब चॅनलला भेट द्यायची. कोणत्या? PrideRIDERsir, ride with pride हा लोगो आहे आणि ह्या लोगोवर तुम्ही बघितलं तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू त्याच्यावर लेक्चर बघत राहा. बरेचसे विद्यार्थी बघतात, बरेचसे विद्यार्थ्यांना अजून माहीत सुद्धा नाही. ठीक आहे, तर कंटिन्यू लेक्चर बघा बाळांनो, हे लेक्चर तुमच्यासाठी चालू आहे अतिशय सोप्या आणि सरळ भाषेत. ठीक आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी बघावं आणि चांगली तयारी करावी. धन्यवाद.